नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची पण अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. ज्यावेळी आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असतं, स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, जर तुमच्या घरामध्ये असेल तर आपण ज्यावेळी सेवा करत असतो मग म्हणजे आणि जरी तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असो किंवा नसो तरी पण तुम्ही सेवा करताय, नामस्मरण करताय, फक्त काय सेवा करत असताना आपण कोणत्या गोष्टींचं पालन केलं पाहिजे. बघा, या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्यांचं पालन हे आपण केलंच पाहिजे. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण आहे, काही ना काही महत्त्व आहे. मी असं म्हणणार नाही की ह्या गोष्टी नाही पाळलात तर तुम्हाला भयंकर दोष लागतील, पण थोडेफार तरी दोष आपल्याला लागतच असतात. हे जे काही मी सांगणार आहे त्याबद्दलचं अगदी सुंदर मार्गदर्शन आपल्या केंद्रामध्ये करतात. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या केंद्रामध्येच आपल्याला याबद्दल मार्गदर्शन होतं आणि तीच माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, कसं असतं ना, आपण ज्यावेळी मनापासून सेवा करत असतो त्यावेळी आपल्याला अनुभवसुद्धा यावा असं आपल्याला वाटत असतं, पण कुठेतरी या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला अनुभव न येण्यामागं कारण ठरू शकतात. त्याच्यामुळे अगदी या छोट्या छोट्या गोष्टींचं पण तुम्ही पालन करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती फोटो असेल किंवा तुम्ही एखाद्या म्हणजे तुम्ही कुठूनही आणा, केंद्रातून आणा किंवा अक्कलकोटवरून आणली असेल, कुठल्या तीर्थक्षेत्रावरून जर तुम्ही स्वामींची मूर्ती आणली असेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला स्वामींच्या मूर्तीची पंचोपचार पद्धतीने प्राणप्रतिष्ठा करणं आहे. बघा, आपण काय करतो, एखादी मूर्ती आपण आणतो, फोटो आणतो, आपल्याला सवय असते, जाईल तिकडं जो तो फोटो आपण आणत असतो आणि आणला की दुसऱ्या दिवशी आहे अशी आपली नेहमीची जशी पूजा करतो तसंच आपण पूजा करतो आणि देवघरामध्ये स्थापन करतो. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, ज्यावेळी आपण एखादी देवी देवता घरात आणतो, त्याची मूर्ती घरात आणतो, त्याच्यावरती पंचोपचार पद्धतीने अभिषेक पूजा ह्या सगळ्या झाल्याच पाहिजेत. प्राणप्रतिष्ठा व्यवस्थित स्तोत्र मंत्रांसहित झाली पाहिजे, तरच त्या देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. जी पण आपण त्यांची सेवा करत असतो त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं आणि मेन म्हणजे त्यांचं अधिष्ठान जे आहे, त्यांचं अस्तित्व जे आहे ते आपल्या घरात कायम टिकून राहत असतं. म्हणून ज्यावेळी तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा फोटो जे पण घरात आणाल त्यावेळी पंचोपचार पद्धतीने सगळ्या स्तोत्रमंत्रांसहित अभिषेक करून पूजा करून मग तो प्राणप्रतिष्ठा करायची आहे. असंच आणलं आहे आणि तसंच ठेवलं आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला कितीही सेवा केलं तरी त्याची प्रचिती येणार नाही किंवा महाराजांचं अस्तित्व तुमच्या घरामध्ये कायम टिकून राहणार नाही, हे लक्षात घ्या. आता जर मूर्ती नसेल, तुम्ही फोटो जरी आणला असेल तरीसुद्धा फोटो स्वच्छ पुसून घेऊन पंचोपचार पद्धतीने पूजा करून सगळे स्तोत्रमंत्र म्हणून, आता स्तोत्रमंत्र म्हणजे काय, आपण अभिषेक करताना पुरुषसूक्त, श्रीसूक्त, पवनाम सूक्त सोबत अथर्वशीर्ष, स्वामींचा जप ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणायच्या आहेत, पूजा करायची फोटोची आणि परत आपले अशी नेहमी आपण पूजा म्हणजे आपण दुसऱ्या दिवशी जरी आपण नेहमीची जशी पूजा करतो तशी करायची. पण पहिल्या दिवशी अशा सगळ्या सेवा करून तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करायची. तर ही सगळी झाली पहिली गोष्ट. त्याच्यानंतर बघा, ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो त्यावेळी, मी आता स्वामींच्याच मूर्तीबद्दल म्हणत नाही, सगळ्याच बघा, ज्यावेळी आपण पूजा करत असतो त्यावेळी आपण काय करतो, आपल्याला एक घाणेरडी सवय असते की एक मोठं भांडं घ्यायचं, देव म्हणजे म्हणतो ना की देवाचं जे भांडं असतं त्यात पाणी घ्यायचं आणि सगळे देव त्या भांड्यामध्ये टाकायचे, ठेवायचे आणि एक एक उचलून पुसून घ्यायचं, जिथे जिथे ठेवायचं, असं आपलंच चाललेलं असतं. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. <clears throat> सगळ्या देवांना एकत्रित अंघोळ घालायची नसते, लक्षात घ्या. हा खूप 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 मोठा दोष आपल्याला लागतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, सगळे देव एकत्रित करून आंघोळ घालायची नाही. तुम्हाला काय करायचं, एक छोटीशी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये जी पण तुम्ही तुमच्याकडे देव आहे त्यातली पहिली मूर्ती घ्या, थोडंसं पाणी घाला, स्वच्छ पुसून घ्या, त्याच्या जागेवर ठेवून घ्या. दुसरी मूर्ती त्या प्लेटमध्ये ठेवा आणि थोडंसं पाणी घाला, म्हणजे आंघोळ घाला आणि पुसून घ्या आणि ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला सेपरेट आंघोळ देवांना घालायची आहे, एकत्रित आंघोळ देवांना घालायची नाही. त्याने भयंकर दोष लागतात, लक्षात घ्या. आणि देवपूजेचं संपूर्ण फळ पण आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे स्वामींचं जरी तुमच्या घरात फोटो मूर्ती असेल तर ही गोष्ट नक्कीच पाळली पाहिजे. त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही कुठेही जा, कुठेही कुठल्याही केंद्रात जा, कोणत्याही मंदिरात जा, मठात जा, तुम्हाला, आणि याबद्दल एक मला ताईंनी कमेंट केली होती की ताई स्वामींना हळदी कुंकू का लावायचं नाही, कारण स्वामी आपले बघा ब्रह्मांडाचे नायक आहेत. जरी स्वामींनी म्हणजे देवीचा अवतार जरी स्वामींच्यामध्ये असला, देवीचं रूप जरी स्वामींनी घेतलं तरी आपण स्वामींच्या मूळ फोटोची पूजा करत असतो, मूळ मूर्तीची पूजा करत असतो. त्यामुळे आपण स्वामींना हळद कुंकू लावायचं नाही. जरी स्वामींच्या म्हणजे स्वामी देवी रूपामध्ये जरी स्वामींनी रूप धारण केलं, तुळजाभवानीचं असो, अंबाबाईचं असो, जरी रूप धारण केलं असलं तरीसुद्धा आपण त्यांची पूजा कशा अवस्थेत करतो, त्यांच्या मूळ रूपामध्ये करतो, मूळ फोटोमध्ये करत असतो. त्याच्यामुळे स्वामींना अष्टगंधच लावायचा किंवा चंदन लावायचं, स्वामींना चुकूनही हळद कुंकू अर्पण करायचं नाही. ही झाली तिसरी गोष्ट. त्याच्यानंतर तर ज्यावेळी तुम्ही सेवा करत असता त्यावेळी आपण सेवा करताना ग्रंथ हातात घेतो, मग हा स्वामीचरित्र असो किंवा कोणताही म्हणजे गुरुचरित्र असो किंवा साधा आपला म्हणजे असा छोटा जरी ग्रंथ असला तरी आपल्याला एक सवय असते की असं हातात धरायचं आणि असं वाचायचं. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. ते ग्रंथ आहेत आणि चुकूनही आपण ग्रंथांना अंतराळी धरायचं नसतं. अंतराळा म्हणजे असं अंतराळी धरायचं नसतं. त्याच्यामुळे हातात धरून तुम्हाला चुकूनही तो ग्रंथ वाचायचा नाही आहे. ज्यावेळी तुम्ही सेवा करताय, अध्याय वाचताय, त्यावेळी असा छोटासा पाट घ्या, त्या पाटावरती ग्रंथ ठेवा आणि मगच तुम्हाला ही सेवा करायची आहे.
तर ही झाली चौथी गोष्ट. त्यानंतरची पाचवी गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण सेवा करत असतो, सेवेला बसताना जसं आपण ग्रंथ जसं पाटावरती ठेवतो तसं आपल्याला देखील बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. बघा, आता मी मगाशीच म्हटलं की प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण आहे. हळद कुंकूचं मी त्याच्यामागचं महत्त्व सांगितलं, सोबतच अंतराळी आपला कोणताही ग्रंथ धरायचा नसतो. त्याचबरोबर ज्यावेळी आपण सेवा करत असतो त्यावेळी आपल्यालासुद्धा बसण्यासाठी आसन घ्यायचं का घ्यायचं, तर बघा, ज्यावेळी आपण एखादी सेवा करत असतो त्यावेळी आपण जर डायरेक्ट जमिनीवर बसलो, फरशीवरती बसलो तर ती जी काही सेवा केलेली आहे ते भूमिदान होते, भूमीला मिळते, जमिनीला मिळते असं म्हटलं जातं आणि त्याचा जराही फायदा आपल्याला होत नाही, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपण बसण्यासाठी नेहमी ज्यावेळी आपण आपल्या इच्छित फळप्राप्तीसाठी सेवा करत असतो त्यावेळी नक्कीच किंवा कधीही सेवा करत असताना आपण नेहमी बसण्यासाठी आसन हे घ्यायचंच घ्यायचं, तरच तुम्हाला तुमच्या केलेल्या सेवेचा 100% अनुभव येईल. त्याचबरोबर आपण ज्यावेळी नामस्मरण करत असतो त्यावेळी जपमाळ घेतो. जपमाळ तुम्ही मनातल्या मनात पण करू शकता, पण जपमाळ ज्यावेळी घेतो त्यावेळी जपमाळसुद्धा आपल्याला कधीकधी काही या बोटांमध्ये बघा आपण कशी करतो, ही अशी करतो, ह्या बोटामध्ये धरतो, काहींना सवय असते असं असं हे असं नामस्मरण करायची, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, याने आपल्याला दोष लागू शकतो. कधीही नामस्मरणाची माळ किंवा जपमाळ ह्या बोटामध्येच, ज्या बोटामध्ये आपण अंगठी घालतो त्या बोटावरतीच धरायची आहे. आणि बघा ह्या मधल्या बोटाने आणि अंगठ्याने अशी आपल्याला ही माळ अशी एक एक मणी आपल्याकडे ओढायचं आहे, लक्षात घ्या. आणि मगच तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे नामस्मरण करायचं आहे. चुकून ही हा बोट आणि ही करंगळी या माळेला लागता कामा नये, लक्षात घ्या. ह्या तीन बोटांनी म्हणजे अंगठी घालतो ते बोट, मधलं बोट आणि अंगठा, ह्या तिन्ही बोटांनीच आपल्याला नामस्मरण जपमाळ हातात धरायची आहे. एक माळ पूर्ण झाल्यानंतर मेरुमणी अजिबात ओलांडायचा नसतो. आपल्याला काय करायचं, अशीच माळ उलटी करायची आणि परत नामस्मरणाला चालू करायचं आहे. तर ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि याचा मी डिटेल व्हिडिओ करेन, जपमाळ कशी धरावी, किती माळे कराव्यात, जपमाळेचं महत्त्व काय. तर ही झाली पाचवी गोष्ट. त्यानंतर बघा, ज्यावेळी महिला सेवा करत असतात त्यावेळी महिलांनी नेहमी डोक्यावरती पदर घेऊन सेवा करावी, त्याचं जास्त फळ आपल्याला मिळत असतं. ज्यावेळी आपण केंद्रात बसतो, तुम्ही कधी पण केंद्रात बघा, पारायण चालू असेल, सेवा चालू असेल, कायम केंद्रामध्ये जी पण महिला सेवा करते, मुलगी सेवा करते, जी ड्रेस घातली असेल तिच्या ओढणी डोक्यावरती असते, जी साडी नेसलेली असते तिच्या डोक्यावरती पदर असतो. ज्यावेळी आपण सेवा करत असतो त्यावेळी महिलेने डोक्यावरती पदर घेऊनच सेवा करावी किंवा जे काही तुम्ही वाचताय ते वाचावं.
सोबतच टिकली किंवा बांगड्या असतील, जे शृंगार आपण म्हणतो त्या सगळं आपण घातलेलं असावं. हातात एक एक तरी काचेची बांगडी असावी, कपाळावर कुंकू असावे, टिकली असावी किंवा गळ्यात मंगळसूत्र असावं. असं आपण म्हणतो ना की असंच आपण सेवेला बसू नये. तर जरी विधवा महिला असल्या तरीसुद्धा त्यांनी डोक्यावर पदर घेऊन सेवा करावी. जरी शवासनं स्त्रीने हातात एक एक बांगडी घालून, मंगळसूत्र घालून, पायात जोडवी या सगळ्या गोष्टी घालून सेवा करावी असं आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात. सोबतच ज्यावेळी तुम्ही घरात सेवा करत असता त्यावेळी 12 ते 12:30 या वेळेत चुकूनही सेवा करू नका. त्याचं कितीही म्हणजे किती जरी तुम्ही या वेळेत सेवा केली त्याचं काडी मात्र तुम्हाला फळ मिळत नाही, कारण ही वेळ जी असते ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे या वेळेमध्ये आपण कोणतीही सेवा करायची नसते किंवा केली तरी आपल्याला त्याचं फळ मिळत नसतं. म्हणून दुपारी 12 ते 12:30 या वेळेत चुकूनही सेवा करायची नाही. तुम्ही स्वामींचे भक्त झालाय या अर्थी बघा, नॉनव्हेज पूर्ण बंद करायचं आहे. आता प्रत्येकात लगेच बदल होईल असं मी म्हणत नाही किंवा ते होणार पण नाही, प्रत्येकाचा स्वभाव असतो. बघा, तुम्ही सेवा करताय ना, तुम्ही खाऊ नका. ताई आमच्या घरात खातात, त्यांना खाऊ दे. बघा, तुम्ही ज्या अर्थी सेवेत आलात त्यांना स्वामींना कसं बदलायचं हे त्यांना म्हणजे त्या लोकांना कसं बदलायचं, मांसाहारापासून कसं लांब ठेवायचं हे स्वामींना माहीत आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती जबरदस्ती करू नका की मी सेवा करते तुम्ही खाऊ नका. एखाद्याचं मन मारून तुम्ही इकडे सेवा करत असाल तर त्या सेवेला काही अर्थ नाही. तुम्ही सेवा करताना तुम्ही मांसाहारापासून लांब राहा. त्यांना कसं लांब ठेवायचं हे आपले महाराज बघून घेतील. त्याच्यामुळे सेवा करत असाल तर मांसाहार वर्ज्य करा, शक्य होईल तेवढं प्रयत्न करा वर्ज्य करायचा. गुरुवारी, अर्थात गुरुवार हा महाराजांचा वार आहे, म्हणजे आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा वार. तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही कितीही तुमच्या घरात खाणारे असू देत, चुकूनही गुरुवारच्या दिवशी घरात आणू नका. गुरुवारी आपण अनेक सेवा करत असतो, उपाय करत असतो आणि त्याच्यामुळे गुरुवार तरी ॲटलिस्ट पाळा. गुरुवारच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. सोबतच गुरुवारच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करा आणि ज्यावेळी आपण सेवा करत असतो बघा त्यावेळी दरवाजा नेहमी उघडा ठेवत जावा. म्हणजे तुमचा मेन दरवाजा आहे तो नेहमी ओपन ठेवायचा, कधीही दरवाजा लावून सेवा करायची नाही, लक्षात घ्या. ज्यावेळी पण तुम्ही सेवेला बसला बघा, कधी आपले महाराज कुणाच्या रूपात आपल्या दारात येतील काही सांगता येत नाही. आपले महाराज खूप वेगळे होते, खूप लीला करायचे आणि त्यांच्या अनेक लीलांमधून आपल्याला अनेक प्रचिती येत असते. त्याच्यामुळे म्हणजे तुम्ही ज्यावेळी पण सेवा करताना कधीही दरवाजा बंद करू नका, नेहमी उघडा ठेवा. महाराज कोणत्या रूपात तुमच्या दारात येतील, तुमची सेवा स्वीकारतील याचा काही नेम नाही. त्याच्यामुळे ज्यावेळी सेवा करता त्यावेळी नेहमी दरवाजा उघडा ठेवूनच सेवेला बसा. आता ह्या झाल्या काही गोष्टी. ज्यावेळी तुमच्या स्वामींची मूर्ती फोटो घरात असेल तर ह्या गोष्टींचं तुम्ही पालन करा. काळं वस्त्र जे आहे ते परिधान करून कधीही केंद्रात जाऊ नका. सोबतच सेवा करत असताना सुद्धा कधीही काळं वस्त्र परिधान करू नका.
आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे स्वामींची मूर्ती फोटो घरात आणली असेल तर रोज 3 अध्याय तारक मंत्र आणि 11 माळी करा करा करा. कारण हे माझं खूप म्हणजे प्रत्येक स्वामी भक्ताला सांगणं आहे की तुमच्या घरात स्वामींचं अधिष्ठान आहे ना, तर तुम्ही सेवेकरी झाला ना तर प्रत्येक सेवेकराचं हे कामच आहे की कामच म्हणू आपण. आणि गुरुमाऊलीसुद्धा म्हणतात की ज्या अर्थी तुम्ही सेवेकरी झालाय त्या अर्थी तुम्ही तुमचं हे एक रोजचं जसं आपलं काम असतं तसं हे कामच आहे की 3 अध्याय वाचायचे, तारक मंत्र म्हणायचा आणि 11 माळी. 11 माळी जरी जमत नसल्या तरी एक माळ तरी तुम्ही नक्की करा. आणि ही आपल्यासाठी म्हणजे हे स्वामींसाठी नसतं, हे आपल्यासाठी असतं बघा. 3 माळे 3 अध्यायांचं खूप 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 अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचा डिटेल व्हिडिओ मी नक्की करेन. 3 अध्याय का वाचायचे, 11 माळी का करायच्या, तारक मंत्र का म्हणायचा, याचा डिटेल व्हिडिओ मी नक्की करेन. पण ज्या अर्थी तुमच्या घरात हे महाराज आहेत त्या अर्थी त्यांची सेवासुद्धा तुमच्या हातून घडली पाहिजे. तुम्ही एकटे जर सेवा करत असाल तर तुमचं अख्खं कुटुंब कोणत्याही संकटातून तरतं हे लक्षात घ्या. आणि इतकी ताकद महाराजांच्या सेवेमध्ये आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. ह्या गोष्टी नक्की पालन करा, ह्या गोष्टींचं लक्षात ठेवून पालन करा. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.